नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तरी बघा उन्हाळा चाल झालायच बऱ्यापैकी. तर हे बघा उन्हाची निवांत झाडाच्या सावली गाडी म्हशी बसल्यात, सगळी बसलेत. एक हित बसलंय, हित एक आहे, अशी लाईनीन बसलेत. ते आमची वर बसलेत. पिल्लू, ए पिल्लू, ओ पिल्लू, पिल्या, ए पिरू आहे बघतोय नुसतं. पिरू नाही बघ, नाही बसलेत बघा निवांत निवांत अशा बसल्या ते, निवांत रवत करते ते. आम्ही बसलो का निवांत सावलीला एकदम मस्त पैकी. काय आज कोण नाही बा बी गवत कापतो ते खालच्या रानामध्ये, त्यामुळं काय वर आलं नाही. तर आज कालच्या धरणं मी एकटाच आहे. निवांत अशी सावलीला बसते, निवांत आपलं बसायचं. सगळीकडे इकडं बा कोणच नाही, कोण सुनील नाही. तेवढं बाबा अंकल आहेत त्या साईडला, इकडे दिसतात या म्हशी त्यांच्या आहेत, पण ते लांब आहे ती. बसतेत निवांत तासाभर, आता परत जायचं घेऊन. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कोण कोण अशा म्हशी घेऊन निवांत सावलीला बसते.